इथे सगळ्या ट्रॅव्हल्स असतात. तर आता निघालोय आम्ही. आमचं खरं तर पार्सल येणार आहे. पार्सलमध्ये काय आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. बघा, गुड मॉर्निंग म्हणा ना.
Good morning.
तर बघा आता आम्ही आलो इथे. इथे सगळ्या ट्रॅव्हल्स असतात.
हे बघा, नाव काय ते?
चल.
चला, आम्हाला मिळालेलं आहे आमचं पार्सल, हापूस आंबे. आंबे घेऊन निघालो आता आम्ही घरी. घरचं अजून सगळं काम बाकी होतं. भूक पण लागली होती, सो नाश्ता बनवायचा होता. तर बघा आता आज मी साबुदाण्याची खिचडी करतीये, कारण आज गुरुवार आहे ना. सो आमच्या इथे गुरुवार असतो यांना. साबुदाणा मी रात्रीच भिजत घातला होता, त्यात कूट मिक्स केलंय आणि थोडंसं लाल तिखट. आमच्या इथे लाल तिखट घालून आवडते म्हणून मी लाल तिखट घालतीये. तुम्ही यात मिरची पण घालू शकता. चवीप्रमाणे मीठ. मी इथे साजूक तूप वापरतीये, तेल वापरलं तरी चालतं. तूप थोडंसं गरम झालं की जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे.
जिरं चांगलं तडतडलं की त्यात चिरलेला बटाटा टाकायचा आणि तो चांगला मऊ होईपर्यंत परतायचा. त्यानंतर त्यात साबुदाणा घालायचा. मी आता तुम्हाला आंबे दाखवते. तर तुम्ही बघू शकता पॅकिंगसुद्धा अगदी छान केलेली आहे. आणि वा, आंबे तर अगदी मस्त दिसतायत, मस्तच. तुम्ही बघू शकता. आता या आंब्याचं आपण वजन करून बघूया. तर बघा, एक आंबा जवळजवळ दोनशे ग्रॅमचा आहे. यातले काही आंबे दोनशे ते अडीचशे ग्रॅमपर्यंत आहेत, म्हणजे जवळजवळ पाव किलोचा एक आंबा आहे. तर बघा, या आंब्यांवरती ना काही तुम्हाला डाग दिसत असतील, तर जेव्हा असे डाग असतात ना, म्हणजे तो नॅचरली पिकलेला आंबा असतो, म्हणजे ते पिकवण्यासाठी त्याच्यावर कुठलेही केमिकलचा त्यामध्ये वापर केलेला नसतो. त्यामुळे हे जे आंबे आहेत ते अगदी नॅचरली पिकलेले आंबे आहेत, याच्यामध्ये कुठल्याही केमिकलचा वापर केलेला नाही आहे. सो तुम्हाला कुणाला पण जर हवे असतील तर तुम्ही मला ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.